स्वामी समर्थांच्या दर्शनाकरता हजारो भाविक अक्कलकोटमध्ये येत असतात. बस स्थानकाची दुरावस्था असल्याने स्थानिक नागरिकांना आणि बाहेरून येणाऱ्या भाविकांना याचा त्रास सोसावा लागत होता. तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी राज्य शासनाकडून स्थानकाच्या विकासाकरता एकोणतीस कोटींचा निधी तर मल्लिकार्जुन मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी दोन कोटींचा निधी मंजूर करून आणला आहे. या विकास कामांचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार सचिन कल्याण शेट्टी, राम सातपुते, सुभाष देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवानंद पाटील, सार्वजनिक बांधकामाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे, मल्लिकार्जुन देवस्थानचे अध्यक्ष शिवलिंग स्वामी, एस टी महामंडळाचे विभागीय नियंत्रक विनोद भालेराव, विभागीय वाहतूक अधिकारी पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. अक्कलकोट शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री मल्लिकार्जुन मंदिराचे काम अठरा महिन्यात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट देवस्थान समितीने ठेवले आहे. मंदिराचे बांधकाम हे पूर्णपणे दाक्षिणात्य शैलीचे असणार आहे. यासाठी राज्याच्या पर्यटन विकास विभागाकडून दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्या अंतर्गत कामे सुरू करण्यात आली आहेत. उर्वरित दोन कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. या मंदिराचे पूर्ण बांधकाम रेखीव दगडातून केले जाणार आहे. अक्कलकोट येथील नूतन बस स्थानकासाठी एकोणतीस कोटी रुपये निधी मंजूर असून एस टी बसने श्री स्वामी समर्थ दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी व नागरिकांसाठी बस स्थानकात सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत. यामध्ये पिण्याचे स्वच्छ पाणी, सुलभ शौचालय, सुसज्ज प्लॅटफॉर्म, आसन व्यवस्था, हिरकणी कक्ष आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.